नमस्कार मित्रांनो, आपण मंगळवेढ्यामधील मंगळवेढा तालुका आणि अकोला गाव, मंगळवेढ्यापासून 7 किलोमीटर असणाऱ्या पंढरपुरी म्हशीचं जातीवंत पैदास करायचं असेल तर हा जातीवंत टॉपचा भुरा रेडा आपण पुढे बघतोय आणि त्याचे मालक आहेत स्वतः आकाश कोळी. नमस्कार आकाश.
नमस्ते नमस्ते.
खरं तर पंढरपुरी म्हशी क्षेत्रात आज पैदास खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण वासरं म्हणजे त्याला दाखवणारा रेडा खूप जातीवंत पाहिजे.
हां, बरोबर आहे. होय होय.
आज आपल्या रेड्याबद्दल काय सांगचाल ह्या?
तीळ भुरा आहे प्युअर.
प्युअर तिळभुरा.
हां, सगळ्या अंगावरनं तीळ आहेत.
बर, आता याचा रूपाबद्दल सांगा तुम्ही.
त्याची वासरं पण आहे ती आपल्याकडं.
बर बर बर.
होय, बाहेर पण आहे ती.
बाहेर पण आहे ती.
होय.
बर, ह्याची वासरं काय रेटनं विकली ती जाते ती?
आता मी 2 महिने वासरू असताना 75ला मागितलं होतं.
2 महिन्याचं वासरू असताना.
हां, सोलापुरात.
बर बर. सोलापुरात.
होय,
म्हणजे एवढी वासरं महाग जाते ती.
महाग जाते ती.
म्हणजे जातीवंत पैदास करायचा तर हा टॉपचा रेडा
जातीवंत जातीवंत प्युअर तीळ भुरा.
तिळभुरा.
हां,
बर, खरं तर आकाशराव, आता हा रेडा दाखवत असताना बघा, चौक बघा, रेड्याचं उभारण्याची हाईट ढब बघा, अतिशय नाकाला पण बघा, शिंगोटी बघा, मस्तकाची असणारी बघा, म्हणजे ठेवण कशी आहे बघा रेड्याची. एकंदरीत खूप सुंदर अशी ठेवण आहे या रेड्याची. आकाशराव, मला काय विचारायचं आहे, हा रेडा आपण आता म्हशी साधारण किती झाल्या असतील याच्याकडून आपण भरलेल्या किती?
आता मी आणून झाले की 2 वर्ष होत आली.
2 वर्षात किती म्हशी लावली?
2 वर्षात 100 म्हशी लावली ती.
100 म्हशी लावल्या.
हां,
बरं, ह्याचा रेट काय आहे ह्याचा?
1100 रुपये.
1100 रुपये. आपला परत एकदा मोबाईल नंबर सांगा.
9420 0909 49.
9420 0909 49.
हां, 95 45 39 18 18 18 18.
माऊलीभाऊचा नंबर सांगा. 95 45 39 18 18. खरं तर हा टॉपचा पंढरपुरी रेडा, नाकाडा बोहरा, तिळ बोहरा, नुसता बोहरा नाही, तिळ बोहरा, ती महत्वाचा विषय बोहऱ्यामधला सुद्धा.
हां, तीळ भोरा. होय.
बघा, पहिला म्हणजे आपण कसा रेड्याची उभारण्याची हाईट बघा, ढग बघा. ठीक आहे माऊली भाऊ, घेऊन जाऊ. नमस्कार. आपण असणाऱ्या मंगळवेढा ही खरं तर संतांची भूमी आहे, पण त्याचबरोबर जातीवंत मसराच्या पंढरपुरी पैदास करणारी भूमी आणि पैदास करत असताना त्यासाठी असणारा महत्वाचा पंढरपुरी रेडा हा विषय खूप चर्चेचा आहे.
नमस्ते.
असेच आपले मित्र असणारे आकाश कोळी, मंगळवेढा अकोला गाव या ठिकाणी. आकाशराव नमस्ते. खरं तर तुमचा पंढरपुरी रेड्याचं खूप चर्चेत, महाराष्ट्रात चर्चेत नाव आहे.
नमस्ते नमस्ते. होय होय, लांब लांब म्हशी येते लावायला.
काय लांब लांब नमस्ते येते, काय वैशिष्ट्य सांगचाल मग रेड्याचं आम्हाला?
होय. रेड्याचं नाक वरण काय म्हणते ते आपलं बुडापासनं जी शेंड्यापर्यंत शिंग कुठं पायरी नाही.
हा, बर बर बर.
हां, जातीला प्युअर.
जातीला प्युअर.
त्याची हाईट लांबार.
हा हा, नाकाडी होती ती.
हां, वासरं बी नाकाडी होती ती. होय
म्हणजे म्हणजे सगळ्या गोष्टीनं चव अंगी चिरा आहे.
होय, चवांगी चिराय.
बर बर बर. आतापर्यंत मला आकाशराव काय विचारायचं तुम्हाला, ह्याची वासरं झालेली कुणापाशी लावून नेलेली काय रेट?
लय जागी आहे ती.
बर बर बर.
हा, लय जागी आहे. फिरव इकडे.
विक्री काय झाली का वासराची?
होय, जलमलेली वासरी इकली ती पण 25-25 हजार.
जन्मल्या जन्मले.
जलमले जलमले, हा.
बर बर बर. म्हणजे लहानपणीच ओळखू येते पुढं वासरू काय होणार आहे ते.
होय होय, लहानपणी.
बर बर. आकाशराव, आता बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी तुमचा पत्ता एकदा सांगा, तुम्ही कसं आलं पाहिजे, मंगळवेढ्यातनं कसं आलं पाहिजे?
आकाश सीताराम कोळी, राहणार अकोला, तालुका मंगळवेढा.
बर. हा, तालुका मंगळवेढा.
मोबाईल नंबर 9420 0909 49.
9420 0909 49.
हा, कोणाला म्हशी लावायची असले तर या नंबरवर कॉल करू शकताय.
रेट काय आहे?
1100 रुपये.
1100 रुपये.
हा,
बरोबर. बघा काय रूप आहे रेड्याचं, असं देखणं पण पाहिजे.
जरा पुढे घे माऊली,
म्हणजे हे नाक बघा, कपाळातून दांडिया दांडिया नाक आहे, काय उभार नाही बघा रेड्याचं.
इकडं वर वर घ्या असं जरा.
अतिशय सुंदर आणि देखणा रेडा. आकाश कोळी, अकोला गाव, मंगळवेढ्यापासून किती किलोमीटर आकाशराव?
7 किलोमीटर आहे.
7 किलोमीटर आहे.
होय.
परत एकदा मोबाईल नंबर सांगा आता.
9420 0909 49.
9420 0909 49.
आणि माऊलीचा 95
माऊली 95 45 39 18 18.
45 39 18 18. हा,
बघा हा टॉपचा रेडा, पंढरपुरी जातीचा पैदास खूप महत्वाची आणि पैदासासाठी टॉपचा हा पंढरपुरी नाखाडा. काय नाव आकाशराव याचं?
व्हायरस.
व्हायरस.
हा.